नमस्कार, मी स्वाती, Swatis Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर आज पाहतोय आपण अंबाडीच्या बोंड्यांची chutney. हो, गावाकडे ही chutney अतिशय लोकप्रिय आहे. याला अंबाडीच्या बोंड्या म्हटलं जातात किंवा काही भागामध्ये याला लाल बोंड्या म्हटलं जातात. अंबाडीच्या पानांची भाजी, अंबाडीच्या लाल बोंड्यांची chutney, सरबत असे बरेचसे रेसिपीज आपली आजी, नानी, दादी अगदी आवर्जून बनवायच्या, कारण हे शेतात अगदी सहजतेने उपलब्ध व्हायचं. आता तर कुठलाही पदार्थ असो तो आपल्याला मार्केटमध्ये अवेलेबल होतोच. तर इथे बघा काय करायचं, याच्या आतमधल्या बिया ज्या आहेत ना त्या काढून घ्यायच्या आणि वरचे जे सालं आहेत ते साईडला करायचे आहेत. ह्या बियांचा आपल्याला इथे वापर नको, ह्या टाकून द्यायच्या असतात. आणि हे जे वरचं साल आहे याची आपल्याला chutney बनवायची असते. तर ह्या बिया आपण आता टाकून देऊयात आणि चटणीसाठी हे जे अंबाडीच्या बोंड्यांची साल आहे ही तव्यावरती घालूयात. ही chutney अगदी 2 मिनिटात तयार होणारी आहे, पण खायला अप्रतिम. तर बनवायची पद्धत बघा, तव्यावरती आपण लसूणच्या पाकळ्या घातलेल्या आहेत, 4-5, 7-8 कितीही घालू शकता, आणि 2 हिरव्या मिरच्या. आता हिरव्या मिरच्या कितपत घालायच्या तर आपल्या तिखटानुसार. जिरं घातलेलं आहे, 1 चमचा वरतून तेल घातलंय आणि आता हे छान असं भाजून घेऊयात. अगदी काही सेकंदातच ह्या ज्या लाल बोंड्यांच्या चटणीच्या पाकळ्या आहेत ना, ह्या अशा मस्त सॉफ्ट व्हायला लागतात. अगदी पटकन ह्या शिजतात बघा. तर गॅसची फ्लेम अगदीच हाय नाही करायची. तवा शक्यतोवर काय केलं जातं बघा, स्वयंपाक होतो जेव्हा भाकरी, पोळ्या, चपाती तुम्ही काही बनवा, त्यानंतर तवा तपलेला असतोच, तर त्यावरतीच ही chutney बनवल्या जायची. अगदी मस्त गरमागरम भाकरी आणि अंबाडीच्या लाल बोंड्यांची chutney, वा, ती रंगत आणि ती लज्जत जेवणातली कुठंतरी मिस होत आहे. तर नको व्हायला म्हणूनच अशा रेसिपी जरूर ट्राय करा, कारण हा आपला पारंपरिक ठेवा आहे हो. नवीन नवीन रेसिपी तर आपण बऱ्याचशा ट्राय करतो, मग आपल्या जुन्या ज्या खरोखर आपल्या आहेत त्या नक्कीच ट्राय करायला हव्यात. तर इथे बघा काही सेकंदातच अगदी म्हणजे जेमतेम 1 मिनिटं झाला असेल आणि इथे बघा ह्या पाकळ्या कशा सॉफ्ट व्हायला लागल्यात. उलटण्याने किंवा एखाद्या चमच्याने हे असं भाजून घ्यायचं. याच्यामध्ये हिरवी मिरची, लसूण, जिरंसुद्धा मस्त भाजलं जातं. आणि आता काय करतायत इथे बघा, आता तुम्ही हे असंच या तव्यावरती खलबत्त्याच्या साहाय्याने किंवा कुठल्या एखाद्या जड वस्तूने हे कुटून घेऊ शकता. इथे गॅसची फ्लेम बंद करायची. काय करता, तवा चुलीवरून खाली उतरतात आणि तिथेच मस्त खलबत्त्याने या चटणीला असं कुस्करल्या जातं.
आता इथे बघा, तव्यावरती थोडं भारी जातं, तर मग काय करायचं, खाली घ्यायचं. आता मला तुम्हाला दाखवायचं म्हणून मी इथं गॅसवरतीच करत आहे, पण थोडंसं जास्त हे कठीण जातं. खाली कसं छान असं कुटलं जातं. आपण याच्यामध्ये कोथिंबीरसुद्धा घातलेली आहे मस्तच. तुम्ही मिक्सरलासुद्धा वाटू शकता बरं का, असं काही नाही आहे की तुम्हाला खलबत्त्यातच कुटावं लागेल. पण ती जी एक चव असते ना, ते जे एक टेक्स्चर असते ना, ती या पद्धतीनेच येते. तर आत्ता ही chutney आहे आंबट तिखट, तर याला गोडवा तर हवाच ना, तर घालूयात गूळ, तो किसून घालूयात, म्हणजे कसं गूळ लवकर मेल्ट होईल. याची पारंपरिक पद्धत जर म्हणाल ना, गूळ आणि मिरची, जिरं, लसूण हे सगळं एकत्रच कुटायचे आणि मस्त chutney बनवून तयार. तेव्हा तर काही मिक्सर नव्हतेच आणि मिक्सर आता असले तरीसुद्धा ही chutney खलबत्त्यातच कुटल्या जाते किंवा मग ताव्यावरती अशी मॅश केली जाते. त्याची चव अप्रतिम असते. चवीनुसार मीठ घालायचं, बाकी काहीच या चटणीमध्ये घालायचं नाही. जिऱ्याची पूड, धन्याची पूड, नमकं ढमकं काहीच नाही. आंबाडीच्या बोंड्यांची जे स्वतःची चव आहे आंबट आणि गुळाने गोडवा, त्यांनीच या चटणीची रंगत वाढते. तर आता इथे chutney बनवून तयार झालेली आहे. तर चला एखाद्या वाडग्यामध्ये, वाटीमध्ये, कटोऱ्यामध्ये कशातही काढून घ्या. फक्त एवढं लक्षात ठेवा, ही chutney आंबट असल्यामुळे एखाद्या तांब्या पितळाच्या भांड्यामध्ये काढायची नाही. स्टीलच्या भांड्यामध्ये, काचेच्या वाटीमध्ये किंवा मग लाकडाची जी वाटी असते त्यात सुद्धा काढू शकता. फक्त तांबा आणि पितळ नको वापरायला, कारण हे आंबट आहे म्हणून. मस्त आंबट गोड असा आपला जुना पारंपरिक पदार्थ बनवून तयार आहे आंबाडीच्या लाल बोंड्यांची chutney. ही chutney तुम्ही भाकरीसोबत, पोळीसोबत खाऊ शकता, पण सर्वात उत्कृष्ट लागेल ही भाकरीसोबतच. तर भाकरीसोबत ही chutney नक्की बनवा आणि अशाच आपल्या जुन्या पारंपरिक पदार्थांना नक्कीच आपण समोर आणायला पाहिजे. त्यासाठी मला तुमची साथ आणि सपोर्ट जरूर पाहिजे. तर रेसिपी जर आवडली तर प्लीज लाईक करा आणि भरपूर शेअर करा, कारण आपले पारंपरिक पदार्थ लोप पावायला नको तो या पिझ्झा आणि बर्गरच्या दुनियेमध्ये, हो की नाही? तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा.